बिग बॉस मराठीच्या घरात सहाव्या आठवड्याचा नॉमिनेशन टास्क नुकताच पार पडला. नको असणाऱ्या सदस्यांचे फोटो पाडून कचरापेटीत टाकायचे असा टास्क बिग बॉसकडून घरातील सगळ्या सदस्यांना देण्यात आला होता. या दरम्यान बहुतांश सदस्यांनी घनश्यामला नॉमिनेट केलं. याशिवाय हा टास्क सुरू होण्यापूर्वी जान्हवी व घनश्याम यांच्यात वैभववरून आधीच भांडण झालं होतं. नॉमिनेशन कार्यात जान्हवीने घनश्यामला खेळाची अजिबात समज नाहीये, तो दुसऱ्यांच्या डोक्याने चालतो, त्याला स्वतःची अशी काहीच अक्कल नाही. खरं तर कुठे गेम खेळायचा आणि कुठे नाही खेळायचा याची त्याला अक्कल असायला हवी होती. त्याच्यामध्ये अजिबात खिलाडू वृत्ती नाहीये आणि त्याच्याकडे निर्णयक्षमतासुद्धा नाहीये, अशी कारण देत छोट्या पुढारीला नॉमिनेट केलं. यानंतर या टास्कमध्ये दोघांमध्ये जोरदार भांडणं झालीत. जेलची शिक्षा संपताच आता पुन्हा एकदा जान्हवीने तिचा खेळ खेळला. अभिनेत्री आजच्या भागात घनश्यामबरोबर पुन्हा एकदा जोरदार भांडण करताना दिसणार आहे. चिडलेली जान्हवी छोट्या पुढारीला म्हणते, सगळ्यांना माहिती आहे की तुझ्यात अक्कल नाहीये, तुला अख्ख्या घराने नॉमिनेट केलं. जान्हवीचं म्हणणं ऐकल्यावर घनश्याम देखील भडकतो. तो म्हणतो, मला फरक पडत नाही, तू जेलमध्ये राहून आलीस. यावर पुढे अभिनेत्री त्याला म्हणते, तू बावळट आहेस, अक्कल शून्य आहेस, तुझा एवढा बावळट नाहीये, चल जा जा, असं घनश्याम जान्हवीला थेट सांगत असल्याचं या नव्या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय. शिक्षा संपल्यावर जान्हवीला घरात पुन्हा एकदा भांडताना पाहून नेटकऱ्यांनी या प्रोमोवर मत व्यक्त करत आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका माळ्यातले मणी हे दोघी सारखेच आहेत. याला बाहेर काढा रे, खूप आगाऊ आहे हा. खरंच याला काहीच कळत नाही, मुळात अक्कलच नाहीये. जान्हवी कधीच सुधारणार नाही, दोघेही सारखेच आहेत. अशा प्रति अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी जान्हवी आणि घनश्यामची भांडण पाहून दिल्या आहेत. अशा काही कमेंट्स आहेत ज्या नेटकऱ्यांनी घनश्याम आणि जान्हवीबद्दल केलेल्या आहेत.